राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा 56वा पुण्यतिथी महोत्सव आणि राष्ट्रसंत कर्मयोगी गाडगे बाबाचा 68वा पुण्यतिथी महोत्सव, हा संयुक्त पुण्यतिथी महोत्सव तुम्ही जमलेले सर्व मंडळी, महाराष्ट्र ही संताची भूमी आहे. आदरणीय गुरुवर्य लक्ष्मण महाराज काळे यांचं कीर्तन काल्यावर झालं. माझं नाव रामपाल आहे. सत्यपाल महाराज, संदीपपाल महाराजमुळे मी तयार झालो. माझा आवाज क्लिअर येऊन राहिला का प्रत्येकाले? सर्वांना? उभं असणारे बसा ना खाली. मग मिलना कठिन है संत का, बड़े भाग्य से पाते कहीं.
मिलना कठिन है संत का, बड़े भाग्य से पाती कहीं.
गर पा गए संजोग से तो संगति मिलती नहीं. सतसंग जिनको मिल गया तो जन्म का साफल्य है.
सत्संग जिनका मिल गया तो जन्म का साफल्य है.
अधिकार उनके क्या कहूँ, वह तो शहंशाह के तुल्य है. गुरुदेव तुम्हारे दर्शन से, हे भजन राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं आहे. महाराज आपल्या भजनाच्या माध्यमातून सांगतात, गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया.
गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया. गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया. गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया.
सतसंग तुम्हारा अमृत है, दिल मस्त बने यदि वो अमृत है.
सत्संग तुम्हारा अमृत है, दिल मस्त बने यदि वो अमृत है.
संताच्या सहवासात राहणाऱ्यांचं सुद्धा नाव मोठं होतं. देवाच्या नावात एवढी ताकद आहे. देवाच्या नावात म्हणजे कोणती भक्ती जरूर सांगितली राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी, पण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजची भक्ती म्हणजे आंधळी नव्हती. महाराज म्हणतात, मंदिरी बैसुनी नाक दाबावे, त्यापेक्षा मार्गीचे काटे उचलावे. मग हे खरी भक्ती सांगणारे संत अगदी माऊली ज्ञानेश्वरांपासून जगद्गुरु तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, गोरा कुंभार, संत नरहरी महाराज आणि या सर्वांचं दैवत भगवान पांडुरंग परमात्मा विठ्ठल, जो आजही पंढरपुरात ठाणं मांडून बसलेला आहे. या ग्रामगीतेची सुरुवातच तिथून झाली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, तो सर्वांचा बाप असलेला विठ्ठल. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार ज्याचा कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार ज्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
परब्रह्म हे भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी.
परब्रह्म हे भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी.
उभय ठेविले हात कटेवर,
उभय ठेविले हात कटेवर,
पुतळा चैतन्याचा
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार ज्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
सर्व संत महापुरुष, मग कुणबी समाजात जन्माला आलेले जगद्गुरु तुकाराम महाराज, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. 400 वर्षाच्या अगोदर आम्हाला जागवण्याचं काम करतात. बेटा, या देशात, या महाराष्ट्रात प्रत्येकाच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर आहे, पण त्या शिवाजी महाराजांना घडवणारी जिजामाता ही जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनात बसायची. त्यामुळे छत्रपती नीतिवान आणि विद्वान घडले ते जगद्गुरु तुकाराम महाराज. तुकाराम महाराजचा गाथा बुडवण्याचं काम इथल्या व्यवस्थेनं केलं बेटा.
त्याची अभंगाची गाथा फेकून दिली पाण्यात, त्याचे अभंग नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस तेली समाजात जन्माला आलेले संत जगनाडे महाराज यांनी परत सगळेच्या सगळे अभंग तुकोबारायांचे लिहून काढले. म्हणजे तुकाराम महाराजांना जिवंत ठेवण्याचं काम हे संत जगनाडे महाराजांनी केलं. टाळ्या वाजवा जगनाडे महाराजसाठी. सगळे संत जे आहेत प्रत्येक जातीत जन्माला आलेले, यांनी कष्टात देव बघायला शिकवला. सावता महाराज जन्मभर तुकडोजी महाराज ग्रामगीतेत सांगतात, सावता राहिला साको सावरी, न करता एकही वारी, देव मिळवला आपल्या शेतावरी कष्टाने. कांदा मुळा भाजी भाजी,
भाजी कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी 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 माझी, अवघी विठाई माझी, कांदा मुळा भाजी भाजी, कांदा मुळा भाजी
भाजी कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी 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 माझी, अवघी विठाई माझी.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, अरे आपल्याला दुसरीकडे जायची गरजच नाही हो, आपल्या जवळच भरपूर आहे. पण महाराज सांगतात की तुम्ही शोधून कुठं राहिले? अबे तुम्ही जिथं शोधून राहिले तिथं तो नाही आहे. मले सांग बेटा, तू एका घरी राहून राहिला, येरल्यात राहून राहिला तू, बरोबर? अबे तू येरल्यात राहून राहिला आणि तुया जो मामा आहे किंवा काका आहे, कोणी जे परगावात राहतात त्याचे तुझे संबंध आहेत, पण बरेच वर्षापासून भेटच नाही. त्याले फक्त हे माहीत आहे की तू येरल्यात आहेस. पण तू शिकला, मोठा झाला, काही दिवस नोकरीवर लागला, काही दिवसानं आणि मायबापाले घेऊन येरला सोडून चालला गेला. आणि त्यानं जर तुले या पत्त्यावर पत्र पाठवलं येरल्याच्या, तर पत्र तुझ्यापर्यंत पोहोचीन काय? कारण तू गावात आहेस काय? आपलं कसं झालं? महाराज सांगतात माझा पत्ता कधीचा बदलला, लोक वेडे जाते तीर्थाला. आपल्या भजनाच्या माध्यमातून सांगतात,
माझा कधीचा पत्ता बदलला, लोक वेळे जाती तीर्थाला, लोक वेळे जाती तीर्थाला,
लोक वेळे जाती तीर्थाला,
हा निरोप द्या सकळाला,
हा निरोप द्या सकळाला, हा निरोप द्या सकळाला, द्या सकळाला,
हा निरोप द्या सकळाला, द्या सकळाला.
करा सेवा.
करा सेवा मिळून खेडात, करा सेवा मिळून खेड्यात गेला सांगोनी पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ.
ऐका ऐका त्या देवाची मात हो, ऐका ऐका त्या देवाची मात हो, गेला सांगोनी पंढरीनाथ,
गेला सांगोनी
पंढरीनाथ, गेला सांगोनी पंढरीनाथ.
आणि जेवढे संत जन्माले आले बेटा, त्या सगळेचं सांगणं एकच होतं. मला सांग, साईबाबा काय म्हणतात? सबका मालिक, सबका मालिक एक. मले सांग आता त्याचे नावं अलग अलग आहेत. त्याले कोणी देव म्हणते, कोणी अल्ला म्हणते, कोणी गॉड म्हणते, पण तो आहे तर एकच. अलग अलग आहे काय? मग सगळेच सांगणं एकच होतं. महाराज आपल्या भजनाच्या शेवटच्या कडव्यात सांगतात, सब मिल के रहो सब पर हो निगाह, किसी जीव का द्वेष नहीं करना.
सब मिलके रहो
सब पर हो निगाह,
किसी जीव का द्वेष नहीं करना.
सब जीव जगत है आत्मा मेरा,
सब जीव जगत है
आत्मा मेरा. तुकड्या यह मंत्र मिला.
को बडा
गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया. गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल ही गया.
आवाज द्या, राष्ट्र संत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर की. बेटा सरळ बस. दिली चूल मांडून खालून काय इंधन घालायला लावतं काय? माणुसकीनं बसणं, इमानदारीनं प्रार्थना. पोट्टे म्हणते रातभर काय भजनच म्हणते का रे बा? कारण भजनं ऐकायला तुम्ही आले नाही, विद्वान माणसं आहात तुम्ही. आनंद वाटला मला. आणि येरला हे ते गाव आहे भाऊ, जगाच्या नकाशातील, भारताच्या नाही, महाराष्ट्राच्या नाही, जगाच्या नकाशातील येरला हे ते गाव आहे. पुनर्जन्म आहे की नाही मला माहीत नाही, पण अशिंत माया खूप जन्माचं भाग्य असेल की माझा येरल्यात योग आला. कारण येरला हे ते गाव आहे की ज्या गावात कोणी दारूच्या थेंबालाही हात लावत नाही. चुकून कधी वळकीले मारला तर मारला चक्कर. पण मी प्रार्थना करतो तुम्हाला, कीर्तन मावशी तुले विनंती आहे, हे पाय नवऱ्याला समजून सांगायचं गोड बोलून, त्याला म्हणा ज्यादा घेणं चांगली नाही. नशीन ऐकत तर परवाच्या दिवसपासून तुम्ही पिणं सुरू करा. 16 महिन्याच्या भानगडीत पडायचं. स्त्री पुरुष समानता. माणसाईनं ठेका घेतला का प्यायचा, तुम्ही काही प्याव, एक खेप पिऊन पाय. नाही शपथ न सांगून राहिलो मी, हे पाय त्याला म्हणा तू एक खेप पिऊन मोसम बनव मावशी.
मायच्या शपथनं तो दारूच बोलला पाहिजे. त्याला समजून सांगा, गोड बोलून म्हणा, ज्यादा घेणं चांगली नाही, ऐकत नशीन घरी घेऊन जा. खिडक्या दरवाजे बंद, टीव्हीचा आवाज फुल, पोरगी सोबत, पोरगा दरवाज्यात, घर पॅक. फक्त हा कार्यक्रम करताना त्यानं जास्त घेतली असेल तरच कर्जा, त्यानं जर कमी घेतली असेल तर कार्यक्रम उलटा. कमी घेतली असेल तुझ्याजवळचे पैसे दे, त्याला म्हणा जा और पी के आ, तू भी क्या याद करेगा की जमीरचे पाला पडा था. बेवळा पुरा टाईट झाला आणि घरात कोणला आणि हातात काडी घेतली की दुर्गे दुर्घट भारी तुझवीन संसारी अनाथनाचे रट्टे देणं सुरू.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तार, वारी वारी जन्म मरणाती वारी, हारी पडलो आता. जय देव जय देव महिषासुर मर्दिनी, दुर्गादेवी सर्वर्धे तारक संजीवनी, जय देव जय देव जय जय.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, सर्वात महत्वाचा घटक हे तुम्ही या मावशी. हे आपल्यासाठी शिवाजी महाराज नंतर आहेत, आपल्यासाठी बाबासाहेब आंबेडकर नंतर आहेत, आपल्यासाठी तुकडोजी महाराज गाडगे महाराज नंतर आहेत. मग तुम्ही म्हणसान पहिले कोण आहे? पहिले जिजामाता आहे ज्या शिवरायाले घडवलं, पहिली भीमाई आहे ज्या बाबासाहेबाले घडवलं, पहिले मंजुळा माता आहे ज्या तुकडोजी महाराजाले घडवलं. इमानदारीनं प्रार्थना करतो तुम्हाला, सर्वात महत्त्वाचा घटक तुम्ही आहे, म्हणून तुम्हाला विनंती. मला सांग, आता 12 जानेवारीला जिजाऊ जन्मोत्सव आहे बेटा, एकच वारी 12 जानेवारी. चला जाऊ चला जाऊ हो सिंदखेड राजाला,
चला जाऊ चला जाऊ हो सिंदखेड राजाला, माझी जाऊ दर्शन घेऊ, माझी जाऊ दर्शन घेऊ
शिवरायाच्या त्या चरणाला.
सिंदखेड राजाला.